आजच्या दिवसातली आणखी एक मोठी बातमी, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याबद्दलच्या चर्चा गेल्या महिनाभरापासून सुरू आहेत. मुलाखती, भाषणं आणि पत्रकार परिषदांमध्ये दोन्ही ठाकरेंनी एकत्र येण्याबाबत आतापर्यंत सकारात्मक सूर आळवलाय. असं असलं तरी सुद्धा दोघांमध्ये थेट संवाद झालेला नाही. अशातच आता काही नातेवाईक ठाकरे बंधूंमध्ये मनोमिलन घडवून आणण्यासाठी पुढाकार घेण्याची शक्यता नाकारता येत नाही. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांशीही जिव्हाळ्याचे संबंध ठेवून असणारे अनेक नातेवाईक या दोन्ही भावंडांना पुन्हा एकदा एकत्र आणू शकतात असं जाणकारांचं मत आहे. दरम्यान दोन्ही ठाकरेंना एकत्र आणू शकतात किंवा ज्या नातेवाईकांच्या माध्यमातून ते संवाद साधू शकतात असे कोणते नातेवाईक आहेत पाहूया. chandrakant vaidya, ज्यांना चंदू मामा म्हणून ओळखलं जातं, उद्धव आणि राज ठाकरे या दोघांचेही ते मामा आहेत. shridhar patankar जे उद्धव ठाकरेंचे मेहुणे आहेत, हे सुद्धा मध्यस्थी प्रक्रियेमध्ये महत्त्वाचे व्यक्ती ठरू शकतात. जय जयवंती ठाकरे देशपांडे ज्या राज ठाकरेंच्या बहीण आहेत. कौटुंबिक विवाह सोहळ्यामध्ये उद्धव आणि राज ठाकरे यांनी सहकुटुंब उपस्थिती लावल्याचं यापूर्वी दिसून आलेलं आहे. श्रीधर पाटणकरांच्या घरी झालेल्या समारंभालाही ठाकरे बंधू आवर्जून उपस्थित होते. तर matoshree बंगल्यावर ठाकरेंच्या शिवसेनेच्या निरीक्षकांची महत्त्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये मनसेसोबत युती करण्याबाबत कोणतीही चर्चा झाली नसल्याचं mumbai च्या माजी महापौर kishori pednekar म्हटलंय. या बैठकीसाठी milind narvekar, vinayak raut, अमोल kirtikar, subodh acharya आणि इतर नेते उपस्थित होते.
shiv sena आणि मनसे एकत्रित येणार का, याच्या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांना काय वाटतंय वगैरे असं काही चर्चा, असं काही बोलणं झालंय?
नाही, अजिबात त्याच्यावर चर्चा झालेली नाही. जे जी चर्चा झाली ती सगळ्या नागरिकांसाठीच की आता आलेला पावसाळा अचानक आल्यानंतर जी तुंबापुरी झाली, त्याच्यानंतर जे आजार वाढले हे होत आहेत, त्या आपापल्या वस्तीत वस्ती पातळीवर आपल्या गटप्रमुखांचं, उपशाखा प्रमुखांचं लक्ष आहे का, नगरसेवकांचं लक्ष आहे का, विभाग प्रमुख म्हणून तुम्ही लक्ष देताय का, याच गोष्टीवरती चर्चा झालेली आहे.
दरम्यान गजानन कीर्तिकरांनी काल ठाकरे बंधू एकत्र येण्याची गरज व्यक्त केलेली होती. शिंदेंनीही एकत्र यावं असं त्यांनी म्हटलेलं होतं, मात्र त्यांचं मत वैयक्तिक आहे आणि ती पक्षाची भूमिका नाही असं रामदास कदमांनी स्पष्ट केलं.